नमस्कार. चंदनगाभाच्या रोज प्रवासाचे अनुभव या मालिकेच्या आजच्या भागात आपलं मनापासून स्वागत आहे. सकाळी 10ची वेळ होती. बसेसना तुडुंब गर्दी. जो तो माणूस वाटेल ते करून बस पकडून कामावर पोहोचायच्या घाईत. स्टॉपवरून निघालेली बस पळत जाऊन सिग्नलला पकडली आणि मीही स्वतःवर प्रचंड खुश झाले. गाडीत चढल्यावर लगेचच मी डाव्या बाजूला नजर टाकून सावज हेरायला सुरुवात केली. नाही नाही, तसं काही भलतसलतं मनात आणू नका. अहो, 50 मिनिटाच्या प्रवासात गर्दीत उभं राहणं फार त्रासदायक असतं. या बसमधली संपूर्ण डावी बाजूची आसनं महिलांसाठीराखीव असतात. या नव्या नियमाचा फायदा घेत बसमध्ये उशिरा चढूनही आम्ही हक्कानं तिथे बसलेल्या पुरुषाला उठवू शकतो आणि असा फायदा घेण्यासाठी आम्ही साधारणपणे महिलांच्या सीटवर बसलेला गरीब चेहऱ्याचा माणूस शोधतो. त्याला आधी नम्रपणे विनंती करतो. ऐकलं नाही, कांगावा केला तर कंडक्टरला बोलवतो. विनंतीला मान मिळाला नाही तर बसमध्ये आसनं आरक्षित असल्याची लिहिलेली सूचना उपयुक्त ठरू शकते. मी बसमध्ये चढले आणि एक कॉलेज कुमार आणि खिडकीच्या बाजूला एक मध्यमवयीन गृहस्थ बसलेल्या सीटपाशी उभे राहिले. ज्येष्ठ नागरिक पुरुष प्रवाशाला उठवून आपण स्वतः बसण्याचा अगोचरपणा सामान्यपणे बायका करताना मी पाहिलं नाही. मी कॉलेज कुमाराला गोळ्यात घ्यायचं ठरवलं. मी त्याला खांद्याला हात लावून बसमध्ये लिहिलेली सूचना अंगुली निर्देश करून दाखवली. त्यानं ती पाहिली आणि चटकन उठत बसा ना मॅडम असं म्हणून मला जागा दिली. आता खिडकीच्या बाजूला माझ्या शेजारी बसलेल्या गृहस्थांना कुणीतरी जागरूक महिलेनं उठवलं की मला खिडकीची जागा मिळणार होती आणि पुढच्या वेळेचं निवांतपणही. बस 4-5 स्टॉप पुढे गेली, पण बसमध्ये आलेल्या बायकांपैकी कुणीच आपल्या हक्कांविषयी जागरूकता दाखवली नाही. बस आणखीनच गच्च भरली आणि उभं राहणं अजूनच अवघड झालं होतं. माझ्या मनात आलं, बघा सरकारने मार नियम केले पण स्त्रियांनी या सुविधांचा वापरच केला नाही, आपल्या हक्कांविषयी जागरूकताच दाखवली नाही तर काय उपयोग. बस माणसांनी फुललेल्या एका स्टॉपवर आली, काही क्षणच थांबली आणि बसमध्ये 10-12 जणांची भर पडली. पुढे सरका, लटकू नका, मागून दुसरी गाडी येते, दारातल्यांना वर घ्या, पुढच्या दाराने उतरा, अशा अनेक सूचनांच्या फैरी झडत होत्या. दारातून आत येणारी माणसं त्या गर्दीत स्वतःला घुसवत होती. इतक्यात हे सगळे आवाज भेदत तुतारीचे सूर कानी पडावेत असा एकच मोठा आवाज आला. सरका की जरा, ओ ही बॅग धरा माझी, चला मला जागा द्या. त्या आवाजात विलक्षण हुकूमत होती.
बाई साठीच्या, स्थूल, उभी हयात सरकारी नोकरीत आणि तीही लोकांशी संपर्क असणाऱ्या खात्यात घालवल्यावर येणारा रगेलपणा बाईंच्या आवाजातून, अंगप्रत्यंगातून, व्यक्तिमत्वातून ओसंडून वाहत होता. माझ्या सीटपाशी येऊन त्या उभ्या राहिल्या. माझ्या शेजारच्या गृहस्थांकडे पाहत त्यांनी फरमान सोडलं, उठा, मला जागा द्या. आधी त्याला समजलंच नाही की हा आदेश त्यालाच होता. सावध होऊन त्यांनी बोलायचा प्रयत्न केला. पुढे इतर काही पुरुष बसले, ते उठू शकत होते वगैरे युक्तिवाद त्या गृहस्थाच्या मनातून ओठावर येण्यापूर्वीच बाईंनी बसमधली राखीव आसनांची सूचना त्याला दाखवली. तरीही एक प्रयत्न म्हणून गृहस्थ म्हणाले, अहो मी पहिल्या स्टॉपला बसलोय, तेव्हा कुणीच नव्हतं आणि अजून 4 स्टॉप नंतर उतरणारच आहे. बाई म्हणाल्या, उठा म्हणलं ना म्हणजे उठा. नियम वगैरे मला शिकवायला जाऊ नका, मी ते कोळून प्यायली आहे. हे पहा, मी फार हट्टी आहे, तुम्ही सरळ उठा, नाहीतर मी सरळ तुमच्या मांडीवर बसेन. मांडीवर? बाईंची धमकी ऐकून तो गृहस्थ सटपटलाच. बाईंचा विस्तार, त्यांची हुकूमत गाजवायची पद्धत पाहता बाई मांडीवर बसू शकल्या असत्या आणि ते त्या गृहस्थाला कसंच परवडलं नसतं. माणूस शांतपणे उतरला, उठला आणि उतरून गेला. तो इतका लाजला कारण गाडीत एकच हाशा पिकला. बहुधा तो माणूस 2-4 स्टॉप अलीकडेच उतरला असावा. हक्कानं जागा मिळवायची बाईंची पद्धत जरा वेगळीच होती.
तुम्हाला ही रोज प्रवासाच्या अनुभवांची मालिका कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि हो, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लगेच करा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत.